कोकणचा बुलंद आवाज, कोकण 24 तास. आपलं चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे मंत्री तसेच कोकणचे सुपुत्र आणि आज ज्यांच्याकडे हिंदुत्वाचा चेहरा म्हणून पाहिलं जातं ते नामदार नितेश राणे यांनी अखेर रत्नागिरी शहरातील मिरकरवाडा येथे असलेल्या अनधिकृत झोपड्यांवर बुलडोझर फिरवून सर्वांची वाहवा मिळवली आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्या हितचिंतकांनी नितेश राणे यांच्या कडक निर्णयाबद्दल जागोजागी बॅनर लावून त्यांचे आभार मानले आहेत. नितेश राणे साहेब, आम्ही पण आपले अभिनंदन करतो, कारण अनेक वर्षांपासून अनधिकृतपणे उभ्या असलेल्या सर्व झोपड्या आपण एका झटक्यात जमीनदोस्त केल्या. आपण ही मोहीम रत्नागिरीच्या मिरकरवाडा येथून सुरू केली असली तरी आम्हाला अपेक्षा, आशा आणि विश्वास आहे की अनधिकृत झोपड्या पाडण्याची आपण आता पुढची धडक आणि अतिकडक मोहीम ज्या कुठल्या बंदरावर झोपड्या आहेत त्या ठिकाणी जराही उशीर न करता तातडीने काढून टाकण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश कराल, जेणेकरून सर्वांना वाटेल की नितेश राणे साहेबांचा निर्णय हा पारदर्शकपणाचा आहे. नितेश राणे साहेब, आपण मिरकरवाडा येथील झोपडपट्टी उठवताना थोडा अन्याय केला असे मला वाटते आणि तो अन्याय म्हणजे त्या ठिकाणी राजीवडा महिला मच्छीमार सहकारी संस्थेच्या वतीने बोटींना डिझेल पुरवठा करण्यासाठी एक शेड उभारण्यात आली होती आणि त्या ठिकाणी एक छोटेसे पाळणाघरही उभारण्यात आले होते, जेणेकरून ज्या महिला त्या ठिकाणी डिझेल देण्याचं काम करीत होत्या त्यांच्या लहान मुलांना बसण्याची उठण्याची सोय करण्यात आली होती आणि ते नियमानुसारच होते. परंतु तुमच्या मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची खातरजमा न करता त्यावरही बुलडोझर फिरवून आज पाळणाघर जमीनदोस्त केला. राजीवडा महिला मच्छीमार सोसायटीच्या जवळपास 100 महिला आज सोसायटीच्या माध्यमातून बोटींना डिझेल पुरवठा करण्याचं काम करीत आहेत. त्यामुळे महिलांना रोजगार उपलब्ध झाला होता, परंतु आज त्या महिला आणि त्यांची लहान मुले रस्त्यावर आली आहेत. आपण याचा विचार करावा असे आम्हाला वाटते. एकीकडे आपण मिरकरवाडा येथील झोपडपट्टी उठवताना विविध चॅनलला प्रतिक्रिया देताना या भागात बांगलादेशी, रोहिंगे आणि परराज्यातील काही व्यक्ती राहत होते असा आरोप केला आहे. मशिदी उभारल्या आहेत, मद्रसे उभे केले आहेत असा आरोपही केला आहे. मशिदी आणि मद्रसे तर कुठे दिसले नाहीच, परंतु एक मंदिर मात्र नक्की दिसून आले आणि आजही ते त्याच ठिकाणी जैसे थे आहे. खरोखर हा आपला आरोप खरा असेल तर आपली यंत्रणा काय करते याच्यावर कधीतरी चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं. गेल्या 25 ते 30 वर्षांपासून मिरकरवाडा बंदरावर झोपडपट्टी आहे, परंतु ती तुमच्या अधिकाऱ्यांना अगोदर का दिसली नाही हा एक मोठा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर एक मंत्री म्हणून आणि एक कोकणचे सुपुत्र म्हणून तुम्हाला द्यावं लागेल. अनधिकृत झोपड्या कोणाच्या आशीर्वादाने उभ्या राहिला याची चौकशी होणार आहे की नाही, कारण रत्नागिरी शहरासारख्या ठिकाणी हे बंदर आहे आणि या बंदरावर दिवसाढवळ्या कोणी येतो, शेड उभी करतो, झोपडी बांधतो आणि त्या ठिकाणी आपला व्यवसाय करीत असतो. मग रत्नागिरी मिरकरवाडा बंदरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांना तसेच मिरकरवाडा मच्छीमार बंदर प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना का दिसू नये?
काय करीत होते तुमचे अधिकारी, याचे उत्तर मिळालंच पाहिजे. मच्छीमारांकडून मासे घेऊन खात होते की नेमके काय करीत होते याची चौकशी झालीच पाहिजे असं आम्हाला वाटतं. नितेश राणे साहेब, आपण आपले सडेतोड मनोगत व्यक्त करताना सतत मच्छीमारांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेता, याबद्दलही आपले आभार. आज मच्छीमार किती अडचणीत आहे, आपण एक मंत्री म्हणून याचा कधीतरी विचार करावा. मच्छीमार खरोखरच किती कमवतो, किती गमवतो यावर एखादे चर्चासत्र ठेवले तर आपल्या लक्षात येईल. आज बँकांमधून लोन घेऊन, खाजगी लोकांकडून कर्ज काढून, लॉन्च घेऊन घेऊन आपला उदरनिर्वाह करीत असतात. परंतु दुर्दैवाने मात्र मागील काही वर्षांपासून हवामान साथ देत नसल्याने आज मासेमारी व्यवसाय खूपच अडचणीत सापडलाय आणि त्यामुळे मच्छीमार मेटाकुटीस आला आहे. मागील काही वर्षांपासून हवामान साथ देत नसल्याने मच्छीमारी धंदा जवळपास ठप्प झाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नितेश राणे साहेब, आपण यावर एखादे चर्चासत्र घेऊन मच्छीमारांवर अन्याय होणार नाही याची पण काळजी घ्यावी असे आम्हाला वाटते. आज मच्छीमारांना अनेक अडचणीला सामोरं जावं लागत आहे, याची जाणीव कल्पना आपल्याला असेल नसेल तर आपण नक्की आपल्या अधिकाऱ्यांकडून माहिती घ्याल असे मला वाटतं. मिरकरवाडा येथील अनधिकृत झोपड्यांवर आपण बुलडोजर फिरवला आणि सर्व झोपड्या जमीनदोस्त केल्या. परंतु मंत्री महोदय, माझा आपणास एक प्रश्न आहे की मागील 20-25 वर्षांपासून ह्या झोपडपट्ट्यांना अभय देणारे, पाठिंबा देणारे कोण आहेत, कोण अधिकारी आहेत, यांच्यावर आपण कारवाई करणार आहात की नाही, असा माझा आणि मच्छीमारांचा आपणास प्रश्न आहे. या ठिकाणी वर्षानुवर्ष भादुले हे अधिकारी म्हणून होते, त्यांच्या जोडीला आनंद पालव हेही होते. आज आनंद पालव अधिकारी म्हणून येथेच आहेत. झोपड्या तोडताना भादुले अगदी अग्रभागी होते, कोणालाही ओळख सुद्धा दाखवायला तयार नव्हते. अगदी ते मी नव्हेच या भूमिकेमध्ये वावरत होते. या सर्व लोकांनी काय केलं, तुम्हाला मैदानात उतरून झोपड्या पाडायला लागल्या याबद्दल मला खेद वाटत आहे. कारण ही जबाबदारी अधिकाऱ्यांची होती, मग ती त्यांनी का पार पाडली नाही, यावर कारवाई झालीच पाहिजे असं मच्छीमारांमध्ये बोललं जात आहे. राणे साहेब, आपल्याकडे एक हिंदुत्वाचा चेहरा म्हणून पाहिलं जातं, परंतु आपण मंत्रिपदाची शपथ घेताना सर्वांना समान न्याय देण्याची शपथ घेतली आहे, याचा आपणास विसर पडू नये असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने आपण झोपड्या पाडून चांगलं काम केलं, त्याचबरोबर मच्छीमारांच्या अडचणीवरही आपण चर्चा करावी, मच्छीमारांना भेटावं आणि त्यांची बैठक घ्यावी, त्यांना समजावून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला कळेल की कोकणातला आणि विशेषतः रत्नागिरीतला मच्छीमार किती अडचणीत आहे आणि मग आपण पुढील पावले उचलावीत असं मला वाटते. आज रत्नागिरी जिल्ह्याच्या समुद्रात परराज्यातील बोटी खुलेआमपणे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने मासेमारी करून लोकल मच्छीमारांच्या नाकावर टिचून मासे घेऊन जात आहेत आणि आपला स्थानिक मच्छीमार मात्र जवळपास गेला तरी अधिकारी यांना त्रास देतात आणि त्यांचे मासे जप्त करतात, त्यांच्यावर कारवाई करतात, बोटी जप्त करतात आणि लाखोंमध्ये दंड लावतात. यावर पण कधीतरी विचार झाला पाहिजे असं मला वाटतं. आज आपण मिरकरवाडा बंदर मोकळं केलं, भविष्यात त्या ठिकाणी तुम्ही मच्छीमार बंदर विकसित करणार आहात असे बोलले जात आहे. मला आशा आणि विश्वास आहे की आपण लवकरात लवकर मिरकरवाडा बंदर टप्पा क्रमांक 2चा विकास करून ज्या मच्छीमारांच्या झोपड्या तोडण्यात आल्या आहेत त्यांना शासन नियमानुसार पण झोपड्या देऊन त्यांच्या उदरनिर्वाहाची सोय कराल. नितेश राणे साहेब, आपण पुढच्या दौऱ्यात मिरकरवाडा बंदराची पाहणी करावी आणि मच्छीमारांच्या व्यथा आणि अडचणी समजून घ्याव्यात असं मला वाटतं. तुर्तास एवढे भरपूर. आम्हाला आशा आहे की एक बंदरे आणि मत्स्य विकास मंत्री म्हणून आपण नक्की मच्छीमारांना साथ देण्याचे काम कराल, जेणेकरून कोकणातील मच्छीमार आपले आभार मानेल. धन्यवाद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.